हाय फ्रेंड, चला आज मी तुम्हाला माझ्या आठवणीच्या ह्या माझ्या शेतावर मी घेऊन आली आहे तुम्हाला. तर आम्ही इकडे फिरायला आलो होतो माझ्या मावशीकडे. तर मी जेव्हा सात वर्षाची व्हायची होती तेव्हा मी इथं बांध्यावर आई बाबासोबत यायची आणि तेव्हा एन्जॉय करायची. आणि आता वय चौतीसवा चालू आहे, तर मग आम्ही सगळे फॅमिली घेऊन इकडे आलो होतो शेतावर. माझ्या मावशी सांगत आहे, ही आमच्या आप आपली बांधी आहे बा, आपली शेती आहे. तर मग मा आंब्याचे आंबे तोडत होती. म्हणजे तो एक आनंद खूप वेगळा राहतो. खूप अशा दृष्टी सगळ्या गोष्टी बघून खूप आपल्या जुन्या आठवणी आपल्या लक्षात राहते. आपण लहानपणी कसं एन्जॉय केलं, काय केलं, हे सगळ्या आठवण राहते. तर असं असते हाऊसवाईफला. हाऊसवाईफ कसं आहे, आपल्या लाईफमध्ये एवढं गुंतून जातो आपण, मुल मुलं राहतो, फॅमिली राहते, कोणते नातेवाईक राहते, त्यांच्यामध्ये इतक्या कामामध्ये गुंतून जातो की आपण स्वतःकडे सुद्धा वेळ देत नाही. आपण बाहेर जात नाही. आप इतकं बाहेरच्या नजराणा खूप चांगला असतो. म्हणजे कसा असतो, सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला माहिती पडतात, आनंद वाटते, आपला माइंड खूप फ्रेश होतो, माइंड आपला एकदम शांत होतो. म्हणजे कन कोणत्या कोणत्या गोष्टीच्या जर आपल्याला कोणत्या गोष्टी कंटाळा येत असतो, कोणत्या गोष्टी आपल्या लक्षात राहते. का स्त्री एक अशी एक नारी आहे जी आपल्या संसारामध्ये, आपल्या मुलामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये, नातेवाईकमध्ये इतकी गुंतून गेलेली असते की स्वतःकडे सुद्धा वेळ देत नाही. तिला असं वाटते का माझा संसार म्हणजे हेच माझे मुलं, हेच माझे फॅमिली आणि माझे हेच नातेवाईक. तेच आयुष्यभर करत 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 मरेपर्यंत तिचे आयुष्य संपेपर्यंत तिचे कामं संपतच नाही आणि ते स्वतःकडे वेळ देत नाही. जर आपण थोडा तरी आपल्या स्वतःकडे जर वेळ दिलं, कारण की जीवन हा एकदाही मिळत असतो. त्यासाठी आपल्याला बाहेर पडणं खूप गरजेचे आहे. बाहेरच्या नजराणा, बाहेरचे नैसर्गिक रहस्य, सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचे आहे. तेव्हाच आपला माइंड फ्रेश होतो. आणि कारण की इतक्या गोष्टीच्या आपल्याला कोणी काय बोलतात काय नाही, इतक्या गोष्टीच्या आपल्याला गोष्टीच्या त्याच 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 गोष्टी आपल्याला इतक्या टोचल्यासारख्या होतात आणि आपण त्या गोष्टीमुळे खूप डिस्टर्ब होऊन जातो. त्यासाठी आपल्याला खरंच थोडासाठी आपल्याला वेळ काढायला पाहिजे. जेव्हा आपण वेळ काढू ना, तेव्हाच आपल्याला थोडा गोष्टीच्या माहिती होते आणि त्या गोष्टी आपल्याला दुर्लक्ष होतात, कोणी काय बोलतात काय नाही. म्हणून आपल्याला स्वतःकडे वेळ देणं गरजेचे आहे. आपण स्वतःकडे जेव्हा वेळ देऊ ना, तेव्हाच गोष्ट आपल्याला कोणत्याही गोष्टी आपल्या जर आपण काही करायचा विचार केलं तर कोणत्या गोष्टी आपल्याला थोडंसं माइंड व्यवस्थित राहिलं तर आपण त्या गोष्टी विचार करायची थिंकिंगसुद्धा आपले व्यवस्थित राहते. आपण त्या गोष्टी विचार करण्यामध्ये प्रोत्साहन होतो. जर आपल्याला काही बनायचे आहे, काही करायचे आहे, तर आपल्या कसा माइंड जर व्यवस्थित असला तर समोर कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर त्या गोष्टी आपण प्रोत्साहित करू शकतो. कोणत्याही गोष्टी करण्यामध्ये उत्साही राहतो. म्हणून थोडासा तरी आपल्याला वेळ देणं गरजेचे आहे. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या समोर. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत बाय.